हाय, मी पूर्वी भावे. Ghe Bharari च्या शुक्रवारच्या स्मार्ट एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण इंटरनेटवर एथनिक ज्वेलरी शॉपिंगचा एक मस्त ऑप्शन पाहणार आहोत आणि त्याचबरोबर बाईक्सच्या दुनियेतली खबरबातही पाहूया. सुरुवात करूया या एपिसोडला. लग्न सराईचे दिवस आहेत आणि या दिवसांमध्ये आपली शोधक नजर सातत्याने सुंदर सुंदर कपडे, दागिने शोधत असते. शिवाय या दिवसांमध्ये आपल्याला गरज असते ती ट्रेडिशनल दागिन्यांची. म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी एक वेबसाईट घेऊन आलोय ज्याचं नाव आहे पारो ओए. यावर तुम्हाला एथनिक ज्वेलरी पाहायला मिळेल, पण त्याची डिझाईन्स काही हटके आहेत.
स्मार्ट शॉपिंग सेगमेंटमध्ये आज आपण खूप युनिक अशी वेबसाईट बघणार आहोत. ही वेबसाईट मुख्यतः आहे ती ज्वेलरी शॉपिंगसाठी. वेगवेगळे डिझायनर ज्वेलरी असेल, फंकी ज्वेलरी असेल, हे जर तुम्हाला विकत घ्यायचे असेल तेही घर बसल्या आणि एका क्लिकवर, तर तुम्ही ही वेबसाईट नक्कीच बघायला हवी. आज आपण बघतोय ती paro.oye.in. याचं नावसुद्धा खूप वेगळं आहे, खूप युनिक आहे, तुम्हाला बघितल्यानंतरच लक्षात येईल. खूप वेगळी अशी रेंज इथे तुम्हाला बघायला मिळेल. जनरली आपण आत्तापर्यंत ज्या वेबसाईट्स बघितल्या आहेत त्याच्यावर तुम्हाला गोल्डन किंवा कुठल्याही धातूचे, आपण सिल्वर ज्वेलरीचे पण वेबसाईट बघितलेले आहेत, मात्र ह्या वेबसाईटवर तुम्हाला खड्यांचे किंवा रत्नांपासून वेगवेगळे बनवलेल्या ज्वेलरीज बघायला मिळतील. आता आपण याच्या होम पेजवर आहोत. याचा ओव्हरऑल लुकसुद्धा जरा वेगळा आहे या वेबसाईटचा. इथे तुम्हाला इथे नाव आणि त्याच्या खाली या काही खूप कमी टॅब्स आहेत, त्यामुळे खूप गोंधळून जाण्याची पण आवश्यकता नाही आहे. इथे खूप कमी टॅब्स आहे आणि त्याच्यातच तुम्हाला सगळे प्रॉडक्ट्स बघायला मिळतील. त्याच्यानंतर पुढे जाऊयात कलेक्शन्स. आता कलेक्शन नक्की या वेबसाईटवर कुठले कुठले आहेत हे पण बघूयात. कलेक्शन्सवर मी क्लिक केल्यानंतर इथे बरेच ऑप्शन्स मिळतील. इथे बँगल्स आणि हँडकप्स आहेत. हँडकप्स म्हणजे आपण ज्याला ब्रेसलेट पण म्हणतो, जर असे मोठ्या साईजचे असतात हे तसे आहेत. याशिवाय बॉडी चेन आहे. बरेच आता ब्रायडल सीझन तसाही चालू आहेच, त्यामुळे असे काही वेगळे प्रकार जर तुम्हाला घ्यायचे असतील जे तुम्ही वेस्टर्नवर सुद्धा आरामात कॅरी करू शकता किंवा ट्रेडिशनल कपड्यांवर तर खूपच सुंदर दिसतील, असे काही पर्याय आहेत. यासोबतच इयरिंग्स, आपल्याला कुठेही जायचं असेल तर कानात एक छानसं कानातलं जरी असलं तरी एक खूप वेगळा लुक येतो, तुम्ही खूप स्टायलिश दिसता, त्यामुळे ते. यासोबतच मांग टीका जो प्रकार आहे ते आहे. त्याच्यानंतर नेकलेसेसमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आता हे जरी दिले तरी यांनी हे ज्वेलरीचे वेगवेगळे टॅब्स जरी केले असले तरी त्याच्यामध्ये त्यांचं एक वेगळं कलेक्शन आहे. मी ज्या प्रॉडक्टवर क्लिक करते तिथे त्या कलेक्शनचं नाव येतं आहे. आता ही पोलकी रिंग आहे, यासोबतच ही मिरर रिंग आहे, याच्यामध्ये मिरर आहे आणि आजूबाजूला ते कुंदन वर्क केलेलं आहे. यासोबतच तसंच नेकलेसमध्ये चार्मिंग चोकर आहे. चोकर प्रकार तुम्हाला जर आवडत असेल, तुम्ही जरा लो नेकचे ड्रेस किंवा कुठलाही ड्रेसिंग केलेलं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही चोकर कॅरी छान करू शकता. ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. अगदी ट्रेडिशनल लुक हवा असेल तर इथे छान मांग टिकेचे वेगवेगळे प्रकार आहेत. सिम्पल हवा असेल किंवा असे हे पूर्ण दोन्ही साईडने चेन आणि मध्ये हे असा जरी हवा असेल तर तसा सुद्धा तुम्ही तो घेऊ शकताय. कलेक्शन्समध्ये सुद्धा सेलचा एक वेगळा टॅब आहे, ज्याच्यात तुम्ही जाऊन सेलचे कुठले प्रॉडक्ट आहेत ते सिलेक्ट करू शकताय, ते खरेदी करू शकताय. मुख्यतः या वेबसाईटवर तुम्हाला कुंदनवर किंवा कुठलेही खडे वापरलेले असे दागिने बघायला मिळतील. इतर वेळेपेक्षा जरासं वेगळं हटके असं काही ट्राय करायचं असेल, ब्रायडल सीझन आहे त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही जर वेगळं स्वतःसाठी काहीतरी बघत असाल तर ही वेबसाईट खूप छान आहे. याशिवाय इथे जर गोल्ड रश म्हणून हे जे कलेक्शन आहे ते बघूयात. इथे तुम्हाला जरासे वेगळे असे हे हँडकफ्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत, ते जरा वेगळ्या पद्धतीचे बघायला मिळतील. जर अशी फंकी ज्वेलरी आपण याला म्हणू शकतो. टर्कॉइज खूप ट्रेंड आहे सध्या. तुम्ही कुठलाही ज्वेलरी सुद्धा मिसमॅच करू शकता तुमच्या ड्रेससोबत, त्यामुळे टर्कॉइज वापरून केलेला हे हँडकफ आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळे जरासे असे स्मोकी इफेक्टचे सुद्धा स्टोन्स इथे वापरून हे हँडकफ बनवलेलं आहे. एकंदरीत जरासे वेगळे आणि हटके असे ज्वेलरीचे पर्याय तुम्ही बघत असाल तर paaro oye.com खूप वेगळी अशी वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला बरेचसे ऑनलाईन शॉपिंगबद्दल सुद्धा टिप्स मिळतील, त्यामुळे तुम्ही जर ऑनलाईन शॉपिंग पहिल्यांदा जरी करत असाल तरी ही जी वेबसाईट आहे ती तुम्हाला व्यवस्थित गाईड करेल. ओव्हरऑल जर ज्वेलरीमध्ये काहीतरी वेगळं शोधत असाल, खड्यांची ज्वेलरी आवडत असेल आणि त्यामध्ये काहीतरी वेगळे पर्याय जर शोधत असाल तर इतर वेबसाईट्सपेक्षा या वेबसाईटला प्राधान्य द्या. खूप वेगळे कलेक्शन आहे, खूप वेगळी रेंज आहे आणि तुम्हाला ती बघितल्यानंतरच नक्की आवडेल. कॅमेरामॅन श्रीकांतसह अपूर्वा सुभेदार, ABP MAJHA, Mumbai.